इयत्ता नववी पाठ बारावा पर्यटन विषय भूगोल. चला पर्यटन या पाठाचा स्वाध्याय पाहूया. प्रश्न पहिला, पुढील विधानावरून पर्यटनाचे प्रकार ओळखा. अ. माया संस्कृतीमधील वास्तुरचना कौशल्याची वैशिष्ट्ये जाणण्यासाठी हेमंत कुमार मेक्सिकोला जाऊन आले. पर्यटनाचा प्रकार आहे परदेशी पर्यटन. आ. गोवा कार्निवल पाहण्यासाठी पोर्तुगाली पर्यटक गोव्यात आले. हा पर्यटनाचा प्रकार देखील परदेशी पर्यटन आहे. ई. नैसर्गिक चिकित्सा केंद्रात उपचारांसाठी जॉन व अमरला केरळात जावे लागले. वैद्यकीय पर्यटन. ई. पुंडलिकरावांनी सहपरिवार चारधाम यात्रा केली. धार्मिक पर्यटन. उ. पुण्यातील रामेश्वरी आपल्या मैत्रिणीसह हुरडा पार्टी व शेतीविषयक माहिती मिळवण्यासाठी गावाला जाऊन आली. हे आहे कृषी पर्यटन. उ. सय्यद कुटुंब अजमेर यात्रेसाठी गेले. हे आहे धार्मिक पर्यटन. प्रश्न दुसरा, अ गटातील स्थळांची माहिती मिळवा व साखळी पूर्ण करा. या ठिकाणी अ गट, ब गट आणि क गट दिलेले आहेत. अ या गटातील स्थळांची माहिती मिळवून आपणाला साखळी पूर्ण करायची आहे. ती साखळी आपणाला पुढील प्रमाणे पूर्ण करता येईल.
उत्तर एक ताडोबा चंद्रपूर वाघ, दोन पक्षी अभयारण्य नान्नज माळढोक, तीन संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबई कान्हेरी लेणी, चार ताजमहाल आग्रा जगप्रसिद्ध आश्चर्य, पाच रामोजी फिल्म सिटी हैदराबाद चित्रनगरी, सहा राधानगरी कोल्हापूर रानगवा, सात भीमबेटका मध्य प्रदेश प्राचीन गुंफाचित्रे, आठ प्राचीन लेणी वेरूळ कैलास लेणी, नऊ ईगल नेस्ट वन्यजीव अभयारण्य अरुणाचल प्रदेश फुलपाखरे, दहा लोकटक मणिपूर सरोवर. प्रश्न तीन, थोडक्यात उत्तरे लिहा. अ धार्मिक व सांस्कृतिक पर्यटनातील फरक सांगा. उत्तर धार्मिक व सांस्कृतिक पर्यटनातील फरक पुढीलप्रमाणे. एक देवदर्शन, यात्रा इत्यादी कारणांसाठी केले जाणारे पर्यटन म्हणजे धार्मिक पर्यटन होय. याउलट संस्कृतीचा अभ्यास करण्यासाठी केले जाणारे पर्यटन म्हणजे सांस्कृतिक पर्यटन होय. दोन धार्मिक पर्यटनात देवदेवतांच्या मंदिरांना, साधू संतांच्या समाधीस्थानांना भेटी देणे, त्या स्थळी विविध धार्मिक विधी करणे इत्यादी बाबींचा समावेश होतो. याउलट सांस्कृतिक पर्यटनात एखाद्या ठिकाणच्या चालीरीतींची, लोककलांची, रूढी परंपरांची माहिती मिळवणे व तेथील लोकजीवन प्रत्यक्ष अनुभवणे इत्यादी बाबींचा समावेश होतो. आ पर्यटनाचे उद्देश कोणकोणते असतात? उत्तर पर्यटनाचे पुढील उद्देश असतात. एक आनंद मिळवणे, दोन मनोरंजन करणे, तीन व्यापार करणे, चार निवास करणे, पाच वैद्यकीय सेवा प्राप्त करणे, सहा ग्रामीण लोकसंस्कृतीचा अनुभव घेणे आणि सात धार्मिक कार्य करणे इत्यादी. ई पर्यटनाचे पर्यावरणात्मक परिणाम सांगा. उत्तर पर्यटन करताना काही वेळा पर्यटकांकडून पर्यावरणाचा ऱ्हास होऊ शकतो. काही प्रसंगी पर्यटकांनी पर्यटनस्थळी कचरा फेकला असता तेथे प्रदूषण होऊ शकते. दोन पर्यावरणपूरक पर्यटन या संकल्पनेमुळे पर्यावरणाची योग्य ती काळजी घेऊन पर्यटन स्थळाचा विकास केला जातो.
तीन. पर्यटकांनी पर्यावरणस्नेही पर्यटन केले असता ध्वनी प्रदूषण टाळले जाते. वृक्ष व वन्य पशु पक्षी यांची दक्षता घेतली जाते व पर्यटन स्थळे व तेथील पर्यावरण स्वच्छ व आल्हाददायी राहते. चार. निवासस्थाने, रिसॉर्ट्स, वाहतुकीचे मार्ग इत्यादी घटकांची रचना पर्यावरणपूरक पद्धतीने केली जाते. पाच. या विकासात वीज, पाणी यांचा काळजीपूर्वक वापर केला जातो. पुनर्वापर संकल्पना वापरली जाते. ई. पर्यटन विकासातून कोणकोणत्या संधी निर्माण होतात? उत्तर. पर्यटन विकासातून पुढील संधी निर्माण होतात. एक. उपहारगृहे. दोन. दुकाने. तीन. वाहतूक सेवा. चार. मनोरंजन. पाच. निवासस्थाने. सहा. वैद्यकीय सेवा. सात. व्यापार. आठ. बँकिंग सेवा इत्यादी. उ. पर्यटनाच्या ठिकाणी येणाऱ्या समस्या सांगून त्यावर उपाययोजना सुचवा. उत्तर. पर्यटनाच्या ठिकाणी येणाऱ्या समस्या. एक. निवासस्थानाच्या अभावाची समस्या. दोन. वाहतुकीच्या सेवा पुरेशा प्रमाणात उपलब्ध नसण्याची समस्या. तीन. पर्यावरणीय समस्या. चार. वैद्यकीय सेवांचा अभाव असण्याची समस्या. पाच. संपर्क साधनांची उपलब्धता नसल्याची समस्या इत्यादी. ब. पर्यटनाच्या ठिकाणी येणाऱ्या समस्यावरील उपाययोजना. एक. शासनाने पर्यटनाच्या ठिकाणी वाजवी मोबदल्यात पुरेशा प्रमाणात निवासाच्या व्यवस्था उपलब्ध करून देणे. दोन. वाहतुकीच्या जलद सेवा खेडोपाड्यापर्यंत पोहोचवणे. तीन. पर्यटन ठिकाणी स्वच्छता निरीक्षकांची नियुक्ती करणे. चार. पर्यटनस्थळी वैद्यकीय सेवा नियमित स्वरूपात उपलब्ध करून देणे. पाच. सुलभतेने संपर्क साधता यावा यासाठी पर्यटक संपर्क कक्ष निर्माण करणे इत्यादी. आपल्या जिल्ह्यात कोणकोणती पर्यटन स्थळे विकसित करता येतील ते सकारण सांगा. उत्तर. आपल्या जिल्ह्यात पंढरपूर, अक्कलकोट, चिंचगाव टेकडी, चार उजनी धरण ही पर्यटन स्थळे विकसित करता येतील. आपल्या जिल्ह्यात वरील पर्यटन स्थळे विकसित करता येतील त्यामागची कारणे. एक. पंढरपूर येथे विठ्ठलाचे मंदिर आहे, तसेच चंद्रभागा नदी आहे. दोन. अक्कलकोट येथे स्वामी समर्थ मंदिर आहे, त्या ठिकाणी त्यांची मूळ समाधी आहे, तेथे प्राचीन राजवाडा आहे. तीन. चिंचगाव टेकडी येथे टेकडीवर महादेवाचे सुंदर मंदिर आहे. चार. उजनी उजनी येथे भीमा नदीवर बांधलेले धरण आहे.
ए. पर्यटनामुळे स्थानिक लोकांना रोजगार मिळतो, सकारण सांगा. उत्तर एक. पर्यटन विकासातून उपहारगृहे, दुकाने, वाहतूक सेवा, मनोरंजन, निवासस्थाने, वैद्यकीय सेवा, व्यापार, बँकिंग इत्यादी सेवांच्या गरजा निर्माण होतात. दोन. पर्यटकांना या विविध सेवा पुरवण्यासाठी संबंधित क्षेत्रातील लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात. अशा प्रकारे पर्यटनामुळे स्थानिक लोकांना रोजगार मिळतो. प्रश्न चार. पर्यटन स्थळी लावण्यासाठी पर्यटकांसाठी काही मार्गदर्शक सूचना फलक तयार करा. उत्तर. कचरा कचरापेटीत टाका. दोन. पाण्याचा काटकसरीने वापर करा. तीन. धूम्रपान करू नये. चार. बागेतील फुले तोडू नये. पाच. शांतता राखा. प्रश्न पाच. पर्यटनासंबंधी अतिथी देवो भव ही भूमिका कितपत योग्य आहे ते स्पष्ट करा. उत्तर एक. पर्यटन विकासातून उपहारगृहे, दुकाने, वाहतूक सेवा, मनोरंजन, निवासस्थाने, वैद्यकीय सेवा, व्यापार, बँकिंग इत्यादी क्षेत्रात रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात. दोन. पर्यटनामुळे पायाभूत सेवांचा विकास होतो. तीन. पर्यटनामुळे देशास परकीय चलन प्राप्त होते. चार. पर्यटनामुळे देशाची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. त्यामुळे पर्यटनासंबंधी अतिथी देवो भव ही भूमिका अतिशय योग्य आहे. महाराष्ट्रातील पर्यटन स्थळाचा नकाशा दिला आहे. त्यांच्या आधारे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. नकाशा पाहून उत्तरे लिहायची आहेत. पहिला आहे गरम पाण्याचे झरे असलेल्या ठिकाणांची यादी. गरम पाण्याचे झरे असलेली ठिकाणे आहेत. उत्तर एक वज्रेश्वरी, उन्हवरे, उनपदेव, सव, कापेश्वर, उनकेश्वर इत्यादी. या ठिकाणी भू अंतरंगात तुलनेने अधिक उष्णता असल्यामुळे येथे गरम पाण्याचे झरे असण्याची शक्यता आहे. दुसरं आहे वाहतुकीचे मार्ग व पर्यटन स्थळाचा विकास यांचा सहसंबंध कोणकोणत्या ठिकाणी दिसून येतो.
वाहतुकीचे मार्ग व पर्यटन स्थळाचा विकास यांचा सहसंबंध कोणकोणत्या ठिकाणी दिसून येतो? उत्तर, वाहतुकीचे मार्ग व पर्यटन स्थळाचा विकास यांचा सहसंबंध पुढील ठिकाणी दिसून येतो. एक मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, कोल्हापूर, नांदेड, शेगाव, औरंगाबाद, रत्नागिरी आणि सोलापूर.